ओम सूर्याय नमः.
पाठीमा म्हणा सगळ्यांनी.
तीन.
काउंट करायचं ना.
डो डोकं गुडघ्याला. चारला एक पाय पाठीमागं, उजवा.
कुठला पाय? उजवा. ते सांगितलं.
मानवर. मानवर. गुडघा टेकला तरी चालतो. पाच. दोन्ही पाय पाठीमागं, टाचा टेकल्या पाहिजे जमिनीला टाचा. डोकं खाली जाऊ द्या, डोकं खाली जाऊ द्या.
आता खाली ना. हां.
सहा. गुडघा टेकवा, छाती टेकवा, हनवटी टेकवा, पोट वर, अंग थरथरलं पाहिजे. सात. वर बघा, भुजंगासन. आठ. टाचा टेका पाठीवर, टाचा टेका. आता डावा पाय पुढे, एकदम दोन्ही हाताच्या मध्ये.
दोन्ही हाताच्या मध्ये. अरे.
वर बघा, जितकं शक्य तितकं. दहा. उजवा पाय पुढं, खाली डोकं गुडघ्याला. अकरा. वर, सावकाश वर. अंग थरथरलं पाहिजे एवढं ताकद लावायची अंगात. मागं जाऊ दे. बाराला हात जोडा आणि बाजूला हात. खाली. अरे.